नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेते विक्रम गोखले यांचे निधन झाले आहे. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. तीन दिवसापूर्वी विक्रम गोखले यांचे निधन झाल्याचे सांगितले जात होते. विक्रम गोखले यांच्या पत्नीने या सर्व अफवा असल्याचे सांगितले होते. मात्र आजही विक्रम गोखले यांची प्राणज्योत मालवली आहे. विक्रम गोखले यांनी फक्त मराठीतच चित्रपट नाही तर अनेक बॉलिवूड चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. त्यांच्या वडिलांचे नाव चंद्रकांत गोखले असे होते, तसेच आईचे नाव हेमवंती गोखले असे आहे. विक्रम गोखले यांना दोन भाऊ आणि एक बहीण आहे. विक्रम गोखले यांचे बालपण हे पुण्यातच गेले होते. आपल्या करिअरमध्ये विक्रम गोखले यांनी अनेक बॉलिवूड चित्रपटासह मराठी चित्रपटांमध्ये दमदार भूमिका साकारल्या आहेत. तसेच अक्षय कुमारच्या मिशन मंगल या चित्रपटात देखील विक्रमने महत्त्वाची भूमिका साकारली होती. अशा या दिग्गज कलाकाराचे दुःखद निधन झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून विक्रम गोखले या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.